हा आपलं मन जितकं निर्मळ आहे, हा मन में चंगा, मन में चंगा तो काटव काटवट में गंगा, है का नाही? मन चांगलं पाहिजे. आमचा भगवंत तसा नाही. बघा तुम्ही, राक्षस कुळामध्ये सुद्धा भगवंताने रक्षणच केलं. हिरण्यकश्यपूचा पुत्र कोण? भक्त प्रल्हाद. त्याचं असताना भगवंताने रक्षण केलं. सत्यम विधातु निज वृत्ती भासितम व्याप्तीं च भूतेषु क्लेशु चात्मना अदृश्यत्याद्भुत रूपमदोहं स्तंभे स्तंभायं न मृगं न मानुषं. एक दिवस त्या ठिकाणी प्रश्न केला, तुझा भगवान कुठे आहे? खांबावरील लात मारिली दुर्जने स्तंभी नारायण प्रगटला. हा शुक्राचार्यांचे जे शिष्य शंडमंड त्यांच्याकडे विद्या ग्रहण करायला ठेवलं. त्यावेळेस एक दिवस हिरण्यकश्यप त्यांना भेटायला गेला आणि म्हटलं काय काय शिकवलं? त्यावेळेस असताना भक्त प्रल्हादाने सांगितलं, मला नवविध प्रकारची भक्ती शिकवली राधेश्याम. हा कुठली कुठली? श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनम, अशा नऊ प्रकारची भक्ती शिकवली. त्यावेळेस सर हिरण्यकश्यपूची तळपायच्या मस्तकापर्यंत गेली. अरे म्हटले, हे काटे में पौधा कहाँ से आया है? अरे या ठिकाणी राक्षस कुळामध्ये हा काटेचा पौधा कुठून निर्माण झाला? छोटा आहे तोपर्यंत त्याला नष्ट करून टाका. ठीक आहे. मग त्या ठिकाणी विस्तारपूर्वक कथा सांगायला वेळ नाही, गोड कथा आहे, पण एवढी आपल्याकडे वेळ नसल्यामुळे त्या ठिकाणी फक्त स्पर्श करून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. सांगितलं तुझा नारायण कुठे आहे? म्हटले इस खंबे में है का? म्हटले हे इस खंबे में भी है. आ, सर्व ठिकाणी माझा नारायण आहे. म्हणून त्या ठिकाणी लात मारल्याबरोबर त्या ठिकाणी नरसिंह भगवान परमात्मा प्रकट झाले. नरसिंह भगवान की
जय.
हा म्हणून सत्यम धातु निज वृत्तिवासितं व्याप्तिं च भूतेषु क्लेशु चात्मना अदृश्यताद्भूतरूपमतो स्तंभे स्तंभायं न मृगं न मानुषं. नाही मृग नाही माणूस, अशा पद्धतीने प्रकट झाले. मग त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूचं त्यांचं भांडण लागलं, युद्ध लागलं. भगवान नरसिंह भगवंताने त्याला मांडीवरती घेतलं. घेतल्याच्या नंतर उंबरट्यावरती बसले आणि बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी हिरण्यकश्यप खतखत खतखत हसू लागला. म्हटले, ए नारायणा, मला मरण नाही. म्हटले मला ब्रह्माजीने वरदान दिलेलं आहे. हा म्हटले मला मरण आत नाही बाहेर नाही. भगवान म्हटले मी उंबऱ्यावर बसलो, आत नाही बाहेर नाही. म्हटले शस्त्रांना नाही अस्त्रांना नाही. म्हटले माझ्या हातात शस्त्र आहे का अस्त्र आहे का नाही? म्हटले नकच तेरे लिए प्राप्त है, पर्याप्त है. असं म्हणून त्या ठिकाणी नखाने त्याचा अस्त्र खरोखर मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस तो हसायला लागला. तो म्हटला मला मरण रात्री नाही दिवसा नाही. देव म्हटले रात्र बी नाही दिवसा बी नाही, दिवस मावळायला गेलाय. म्हटले हा म्हटले मला मरण मानवाकडून नाही पशुकडून नाही. म्हटले माझ्याकडे बघ ना, मी मानव दिसतो का नाही, पशु दिसतो का नाही? हा न स्तंभे मला सांगतात स्तंभे स्तंभायम न मृगम न मानुष, नाही मृग नाही माणूस, असे परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूचा वध करण्याचा प्रयत्न केला. हिरण्यकश्यप पुन्हा हसायला लागला. तो म्हटला बारा महिने में किसी महिने भी मेरा मृत्यू नाही. सांगितलं अरे तेरा महिना काढलाय तू तुझ्यासाठी, कशासाठी? हा धोंड्याचा महिना म्हणजे हिरण्यकशिपूचा मृत्यू घडून आणण्यासाठी भगवंताने काढला. नरसिंह भगवान की
जय.
हा. अशा पद्धतीने नरसिंह भगवंताचा अवतार झाला. पुढे असताना खरोखर वामन भगवान परमात्म्याचा अवतार होतो, मोहिनी अवताराचा अवतार होतो. समुद्र मंथन करत असताना देवदैत्याचं भांडण लागतं अमृत पिण्यासाठी, त्यावेळेस मोहिनी भगवान की जे. नंतर वामन भगवान त्या ठिकाणी बलीच्या दारामध्ये यज्ञ चाललेला असताना त्या ठिकाणी बलीच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी वामन भगवान भिक्षाटन करण्यासाठी जातात. त्वं बटुं वामनं दृष्ट्वा मोदमाना महर्षय कर्माणि कारयामासु पुरस्कृत्य प्रजापती. हा वामन भगवंताची त्या ठिकाणी बलिराजाने खूप पूजा केली. हा ते रूप पाहिल्याबरोबर कर्ष येते, ती कृष्ण आकर्षण करून घेणारं रूप होतं. बलिराजाला प्रसन्नता वाटली, त्या ठिकाणी पूजा केली. ब्राह्मण देवता काय पाहिजे ते मागून घ्या. हा सांगितलं तुम्ही गोड आहात, सुंदर आहात, तुमचं लग्न करून द्यायचं का? कलियुगातल्या पोरांना म्हणलं पाहिजे देवाने तुमचं लग्न करून द्यायचं का? हा देव ते म्हटले असते लगेच द्या, त्याच्यासाठी साधना करतो. पण आमचे त्या ठिकाणी बटू भगवान म्हटले नाही नाही मला लग्न करायचं नाही. मग म्हटले राज्य तुला देऊ का? म्हटले राज्य नको. मग काय पाहिजे? म्हटले फक्त तीन पाऊल जागा द्या. म्हटले अरे म्हटले वेडा झालात का काय ब्राह्मण देवता, तीन पाऊल जाग्यात काय होईल तुमचं, तुम्हाला सुद्धा झोपता येणार नाही. ते म्हटले अरे मी तसा असताना खरोखर समाधानी ब्राह्मण आहे, फक्त तीनच पाऊल जागा द्या, संकल्प करा. हा संकल्प केला महाराज. शुक्राचार्याला भीती वाटली, त्याला असं वाटलं अरे बापरे हा भगवान आहे साक्षात, आणि याने जर संकल्प केला तर कसं व्हायचं. म्हणून ती तोटी असताना खरोखर त्या झारीची तोटी होती का तिथं जाऊन बसलं. हा भगवंत म्हटले पाणी कसं येईना. मग त्या ठिकाणी बलिराजाने एक काडी घेतली आणि त्याच्यात घुसली. हा लेनेवाला देनेवाला, देनेवाला एक, लेनेवाला एक, आणि मध्ये पडलेला त्याचा डोळा गेला महाराज. हा त्या ठिकाणी असताना खरोखर शुक्राचार्याचा आडाला म्हणून पुढीला डोळा. हा म्हणून कधी दान धर्म करणाराला आडवा हात करायचा नाही, देऊ नको म्हणायचं नाही, ते पाप सगळं तुम्हाला लागतं. म्हणजे ते आपला डोळा फुटल्याशिवाय राहत नाही. प्यार से कही राधेश्याम.
राधेश्याम.
देणारा राजा बली होता आणि घेणारा भगवान परमात्मा होता, पण हा मध्ये घुसल्यामुळे रिकामाच याचा डोळा फुटला गेला. राधेश्याम. हा ठीक आहे. म्हणून त्या ठिकाणी बटू भगवंताचं अवतरण त्या ठिकाणी झालेलं आहे. नंतर असताना खरोखर मन्वंतर, दुसरं मन्वंतर लागलं सतु सत्यव्रत राजन ज्ञान विज्ञान संयुक्ता. ओ मग त्या ठिकाणी महाराज सांगतात दुसऱ्या मन्वंतरामध्ये शर्यती मानव राजा ब्रह्मिष्ठा सत्वभुवा. हा शर्यती नावाचा त्या ठिकाणी राजा झाला, त्याच्या वंशामध्ये नभग राजा झाला. शर्यती मानव राजा ब्रह्मिष्ठा ब्रह्मिष्ठा सबभुवा.
न भागो न भगा सत्यम तत्व्रतारकव्यम अहम भक्त पराधीन हे स्वतंत्र विवादुजाः. अशा पद्धतीने त्या ठिकाणी भगवान परमात्मा भक्ताच्या पराधीन असतो. म्हणून त्या ठिकाणी महाराज अंबरीश नावाचा राजा झाला. ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल, जास्ती वेळ घेणार नाही. हो, अंबरीश नावाचा राजा असताना सुद्धा देवधर्म करत असायचा आणि देवधर्म देवपूजा करत असताना सुद्धा भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रसन्न झाले. दुर्वास मुनीला याचं सहन झालं नाही, दे पूजा विधी त्याचं महत्त्व, आणि म्हणून ते त्या ठिकाणी त्याचा छळ करण्यासाठी दुर्वास मुनी आले. त्यांनी शाप दिला की तुला दहा गर्भवास सोसावे लागतील, पण भगवंताने मात्र तसं होऊ दिलं नाही. अंबरीशीसाठी जन्म सोशिले, दुष्ट निर्दळीले किती एका, धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुलात बोल साच करी. हा पुढे कटवांग दीर्घ बाहुच रघु तस्मात पृथुश्रवाहा. नंतर सतयुग लागलं. सतयुगामध्ये खटवांग नावाचा राजा झाला. खटवांग नावाच्या राजाचा दीर्घभाऊ, दीर्घभाऊचा रघु, रघु रघुचा असताना त्या ठिकाणी पृथु, पृथूचा त्या ठिकाणी हा महाराज सांगतात आजी आजाचा दशरथ, दशरथाच्या ठिकाणी हा प्रभू रामचंद्राचा अवतरण. प्रभू रामचंद्र भगवान
जय.
भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित माधुरी मुनी मनहारी, अद्भुत रूप विसारी. राम सिया राम जय राम सिया राम, राम सिया राम जय राम. भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित माधुरी मुनी मनहारी, अद्भुत रूप विसारी.
राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम
राम सिया राम जय राम सिया राम, राम
सिया राम सिया राम.
राधेश्याम.
राधे श्याम.
राघवेंद्र प्रभू रामचंद्र आले दुपारी बारा वाजता. रामजी आले बारा वाजता, श्यामजी आले रात्रीच्या बारा वाजता. कथितो अंश विस्तार भवता स्वमस्मरे. ओ म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात भगवान श्रीकृष्ण परमात्मा कधी आले? रात्रीच्या बारा वाजता. आता सर्व गुणपेत काल परम शोभा तमाधुतं बालकं भुजक्षणं चतुर्भुज शंकर गदाधरायुतम. त्या ठिकाणी आठ.
वर्षाची मूर्ती प्रगट झाली. गोपाल कृष्ण कन्हैया लाल की.
जय.
हा, भगवान परमात्मा वसुदेव गृही, वसुदेवाच्या घरी जन्माला आले का नाही तर वसुदेवाची गृहिणी हे कारागृहामध्ये असताना भगवान श्रीकृष्ण कन्हैया त्या ठिकाणी त्यांचं प्रागट्य झालं. आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली. प्रगट झाल्याच्या नंतर देवकी मैया यशोदा, देवकी मैया आणि वसुदेव त्यांची भीतीच नष्ट झाली. त्या ठिकाणी ते असताना खरोखर भयभीतपणे त्यांच्याशी गप्पा मारू लागले. भगवंताने सांगितलं, भिण्याचं काहीच कारण नाही, आता मी आलेलो आहे, तुम्ही बिनधास्त राहायचं म्हटले. अ मग त्या ठिकाणी आमची देवकी मैया म्हटले, तुम्ही छोटे व्हा, जैसा केला तैसा होय, धावी सोय धरणी. हा, भगवान परमात्मा त्या ठिकाणी महाराज सांगतात छोटे.